नमस्कार. कथांजली पॉडकास्ट आपल्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रहस्यमयी कथा, गहिरे गूढ. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन केले आहे अनघा डोरले यांनी. चला तर मग वळूया कथेकडे. छे चना चटपटा देना भैया, साक्षीने म्हटलं. ज्यादा तिखा मत बनाव भैया, मी म्हटलं. भैया चना चटपटा बनवत होता आणि आम्ही गप्पा मारत होतो. इकडच्या तिकडच्या अभ्यासाच्या लवकरच 15 दिवसांनी निघणाऱ्या सहलीच्या आम्ही गप्पा करत होतो. बोलता बोलता माझं सहज भैयाकडे लक्ष गेलं. त्याचे हात चना चटपटा बनवता बनवता थांबले होते म्हणून माझं त्याच्याकडे लक्ष गेलं. तो आमचं बोलणं फार काळजीपूर्वक ऐकत होता असं मला वाटलं. त्याच्या डोळ्यात वेगळेच गूढ भाव होते. ते बघून मला विचित्र वाटलं. भैया रुक क्यों गए? जरा लवकर लवकर बनवा, आम्हाला शाळेत सुट्टी संपायच्या आत जायचंय. त्याने भानावर येत मान डोलावली. मी नजरेनेच साक्षीला चुप बसायची खूण केली आणि आम्ही स्तब्ध उभ्या राहिलो. त्याच्याकडे चणे चटपटे घेऊन आणि त्याचे पैसे चुकते करून आम्ही शाळेकडे वळलो. काय झालं? बोलता बोलता तू मला शांत राहायला का सांगितलंस? साक्षीने मला विचारलं. अगं तुझं लक्ष नव्हतं का? आपण बोलत होतो तेव्हा तो चणे चटपटेवाला त्याचं काम थांबवून आपलं बोलणं लक्ष देऊन ऐकत होता आणि त्याची नजर खूप विचित्र गूढ वाटली मला. म्हणून मी तुला शांत राहायला सांगितलं. यावेळेस घेतले आपण त्याच्याकडून चणे चटपटे, पण यापुढे त्याच्या गाडीजवळही फिरकायचं नाही, मी म्हटलं. साक्षी हसत होती. का हसतेय तू? तुला माझं बोलणं खरं वाटत नाही का? मी. नाही ग, खरं वाटतेय, पण लगेच त्याच्या गाडीकडेही फिरकायचं नाही असं तू म्हटलं म्हणून हसायला आलं. अतिसावध आहेस तू, साक्षी पुन्हा हसत म्हणाली. गाफील राहण्यापेक्षा अतिसावध राहणं कधीही चांगलं असं मला वाटते साक्षी. मग तू कितीही हस, मी गंभीरपणे म्हटलं. चल लवकर, मॅडम वर्गात येण्याआधी जाऊ, साक्षी विषय बदलवत म्हणाली. मधली सुट्टी संपायला अवकाश होता, त्यामुळे आम्ही म्हणजे मी, साक्षी, रक्षा, श्वेता, सीमा आणि मेधा सगळ्यांनी पटकन चणे चटपटे संपवले आणि वर्गात जाऊन बसलो. वर्गात मॅडम भूगोल शिकवत होत्या, त्यामुळे आपोआपच माझी नजर खिडकीबाहेर गेली. नेमका तोच चनेवाला मला खिडकीतून दिसत होता. रस्त्याच्या पलीकडे असला तरी त्याची नजर आमच्या वर्गाकडेच आहे अशी मला शंका आली.
नेहा, लक्ष कुठे आहे तुझं? नीट लक्ष दे. तासाच्या शेवटी मी तुला काही प्रश्न विचारणार आहे, आज जे शिकवलं त्यावर आधारित. तेव्हा इकडे तिकडे बघू नको, शिकवण्याकडे लक्ष दे. मॅडम कडक आवाजात त्यांची करडी नजर रोखून मला म्हणाल्या. आता मलाच प्रश्न विचारणार आहे म्हटल्यावर मला लक्ष द्यावेच लागले. तास संपला, प्रश्नांचे उत्तर देणेही झाले. पुन्हा एकदा सहज मी खिडकीबाहेर बघितलं. चनेवाला आमच्या वर्गातल्या मागच्या खिडकीच्या दिशेने बघत होता. मी मागे वळून बघितलं तर मागे भावना आणि प्रतीक्षा या माझ्या वर्गातल्या मुली तिथल्या बेंचवर बसल्या होत्या. प्रतीक्षा थोडी चिंतेत दिसली आणि भावना तिला काहीतरी समजावत होती. चणेवाल्याकडे गिऱ्हाईक आल्याने तो त्याच्या कामात गुंतला होता. अनेक चणेवाल्यांकडून आम्ही आतापर्यंत पदार्थ घेतले होते, पण हा चणेवाला वेगळाच वाटत होता. त्याची ती गहिरी गूढ नजर काहीतरी निराळी होती, ती साधी वाटत नव्हती. त्यात अनेक रहस्य लपलेले असावेत असं वाटत होतं. तेवढ्यात मोठ्या मोठ्याने मला हसण्याचा आवाज आल्याने मी दचकून वर्गात बघितलं तर साक्षी व माझ्या इतर मैत्रिणी माझ्याभोवती गोळा होऊन माझ्याकडे बघून हसत होत्या. काय झालं एवढं दात काढायला? मी माझी विचारांची तंद्री भंग पावल्याने जरा रागातच विचारलं तर त्या आणखीनच जोरजोरात हसू लागल्या. नेहाला तो नवीन चणेवाला फारच आवडला आहे बरं का, तिची नजरच हटत नाही त्याच्यावरून, साक्षी खिदळत म्हणाली. अच्छा, हे कारण आहे तुमचं खिदळण्याचं गधड्यांनो. मला कशाला आवडेल तो बावळट कुठल्या. तो माणूस केव्हाचा त्या मागच्या खिडकीतून त्या बेंचकडे बघतोय म्हणून मी त्याच्याकडे बघत होती. मला हे सगळं विचित्र वाटतंय. माझं अंतर्मन सांगते की काहीतरी विचित्र घडणार आहे. मी बेंचकडे अंगुली निर्देश करत म्हटलं. मी असं म्हणताच इतका वेळ हसणं दाबून माझं बोलणं ऐकणाऱ्या माझ्या सगळ्या मैत्रिणींचा एकच हास्यकल्लोळ लोटला. झालं हसून? मग बसा आपापल्या जागी. आता सायन्सचा तास आहे, येतीलच सर एवढ्यात, मी रागाने म्हटलं. तेवढ्यात सर आल्यामुळे सगळ्या आपापल्या जागेवर जाऊन बसल्या. सायन्सचा तास मी व्यवस्थित लक्ष देऊन ऐकला. त्यानंतरचा तास ऑफ असल्याने आम्ही लायब्ररीत बसलो होतो. जाताना पुन्हा मी खिडकीतून रस्त्याकडे बघितलं तर तो चणेवाला कुठेतरी गायब झाला होता. तो त्याच्या नेहमीच्या जागेवर नव्हता. लायब्ररीत अभ्यास करता करता हळूहळू सगळ्या 15 दिवसांनी असलेल्या सहलीबद्दलच बोलत होत्या. माझ्याच बाजूला प्रतीक्षा आणि भावना बसल्या असल्याने मला त्यांचं बोलणं ऐकू येत होतं.
अगं, मी खूप पटविण्याचा प्रयत्न केला, पण आई नाही म्हणते ट्रिपला जायला. माझा लहान भाऊ, त्याची फी भरायची आहे ना पुढच्या आठवड्यात, तर त्यामुळे सहलीसाठी पैसे ॲडजस्ट होऊ शकत नाही, असं म्हणाली ती. प्रतीक्षा नाराजीने म्हणत होती. मी मदत केली असती ग, पण माझ्याच आईबाबांना मी कसं तरी कन्व्हिन्स केलं ट्रिपसाठी. नाहीतर माझे बाबा राजी नव्हते. ते म्हणाले अभ्यास करा, या ट्रिप्स वगैरे सगळा टाइमपास आहे. भावना. तेच काही कळत नाही ग. माझी खूप इच्छा आहे, पण करणार काय? तू जा आणि एन्जॉय कर हा. प्रतीक्षा. प्रतीक्षा ट्रिपला जायचं असूनही ती पैशाअभावी जाऊ शकत नाही हा ऐकल्यावर मला वाईट वाटलं. यावर काय उपाय करता येईल याचा मी विचार करू लागली. शाळा संपल्यावर आम्ही आमच्या घराकडे रवाना झालो. जाता जाता पुन्हा लक्ष गेलं तर तो परत त्याच्या नेहमीच्या जागी आला होता. तसंही त्याचा विचार करायला वेळ नव्हता, कारण मला आणि साक्षीला गणित कठीण जात असल्याने आम्हाला त्याच्या शिकवणीला जायचं होतं. आम्ही बोलत बोलत सायकलवरून घरी पोचलो. दुसऱ्या दिवशी मी माझ्या सगळ्या मैत्रिणींना आपण प्रतीक्षाला मदत करायची का त्याबद्दल विचारलं. सगळ्यांना ते पटलं आणि आम्ही 6 जणी मिळून प्रतीक्षाची सहलीची फी भरायला तयार झालो. तुमचे कसे आभार मानू कळतच नाही. Thanks मैत्रिणींनो. पण एक समस्या आहे. प्रतीक्षा. ती कोणती? मी. अगं, तुम्हाला माझ्या घरी येऊन हे सगळं सांगून माझ्या आईला कन्व्हिन्स करावं लागेल. एवढंच ना, आम्ही आज संध्याकाळी येतो, आम्ही सगळ्यांनी म्हटलं. त्या दिवशी तो चणेवाला काही दिसला नाही. ठरल्याप्रमाणे शाळा संपल्यावर आम्ही संध्याकाळी तिच्या घरी गेलो आणि तिच्या आईला तिला ट्रिपला येऊ द्या म्हणून पटवून दिलं. तुम्ही मुली एवढा आग्रह करताच आहात तर मी पाठवते, पण तुमच्याकडून असे पैसे घेणं पटत नाही ग मुलींनो. काकू, तुम्ही उगीच संकोच नका करू. एवढंच तुम्हाला वाटत असेल तर तुमच्या सवडीने तुम्ही कधीही आमचे पैसे परत देऊ शकता, मी म्हटलं. मग ठीक आहे, लाग प्रतीक्षा सहलीच्या तयारीला, प्रतीक्षाची आई तिच्याकडे हसून बघत म्हणाली. प्रतीक्षाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. इकडे आमची शाळा सुरू होती आणि घरी आलं की सहलीची तयारी सुद्धा सुरू होती. हा हा म्हणता सहलीला निघायचा दिवस उद्यावर येऊन ठेपला. आम्ही सगळ्या मैत्रिणी खूप उत्साहित होतो. एवढ्या धांदलीत चणेवाला काही दिसलंच नाही.
बघ, तो चणेवाला तुला घाबरून पळून गेला, साक्षी हसत म्हणाली. जाऊ दे, बरं झालं. सगळी तयारी झाली का सहलीची? मी विचारलं. हो, मी भरपूर स्नॅक्स घेतला आहे, गरम कपडे पण घेतले, साक्षी. मी रेनकोट पण घेतला, कधी कधी पाऊस पडतो तिथे, रक्षा. प्रतीक्षा, भावना, तुमची झाली का तयारी? श्वेताने विचारलं. हो हो, 2 बॅग्स भरून तयार आहेत, दोघीही म्हणाल्या. त्या दिवशीची शाळा आटपून आम्ही घराकडे निघालो. दुसऱ्या दिवशी बरोबर सकाळी 9 वाजता आम्हाला पोहोचायचं होतं. सकाळी लवकर आटपून आम्ही आमच्या बॅगा घेऊन शाळेत पोहोचलो. सगळ्या विद्यार्थिनी बॅग्स घेऊन वर्गात बसल्या होत्या, पण कोणीच उत्साहात नव्हतं. सगळ्या काळजीत आणि नाराज दिसत होत्या. ते बघून मला विचित्र वाटलं. शाळेच्या ट्रस्टीपैकी कोणी गचकलं की काय अशी मला धास्ती वाटली. पण जेव्हा खरं कारण कळलं तेव्हा आमच्या पायाखालची जमीनच सरकली. काल शाळेतून प्रतीक्षा आणि भावना घरी पोचल्याच नव्हत्या. बराच वेळ झाला तरी त्या आल्या नाही म्हणून त्यांच्या आईबाबांनी शाळेत चौकशी केली असता सगळ्या मुली घरी कधीच्याच रवाना झाल्या आणि त्यात प्रतीक्षा आणि भावना सुद्धा होता असं त्यांना कळलं. त्यांनी ती ज्या ज्या मैत्रिणींकडे जाण्याची शक्यता आहे तिथे सगळीकडे चौकशी केली, पण तिथे नव्हती. आमच्यापैकी कोणाचाच नंबर माहीत नसल्याने त्यांनी आमच्याकडे चौकशी केली नाही. रात्र झाली तरी तिचा पत्ता नसल्याने त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली. शाळेत पोलिसांची जीप दिसत होती. काही महिला कॉन्स्टेबल्स आणि एक महिला इन्स्पेक्टर दिसत होत्या. प्रतीक्षा आणि भावना आमच्या वर्गात असल्याने त्या वर्गातल्या सगळ्या मुलींची चौकशी त्या महिला इन्स्पेक्टर करत होत्या. चौकशी करता करता त्यांनी आम्हाला बोलवलं. आम्ही सहाही जणी त्यांच्या जवळ गेलो. रक्षा जरा घाबरत होती. अगं घाबरते काय, पोलीस काय आपल्याला खात नाही, साक्षी तिला म्हणाली. काय ग मुलींनो, तुम्हाला काही माहिती आहे का? तुमच्या मैत्रिणी कुठे गेल्या असतील? तुमच्यापैकी कोणाला त्यांनी काही सांगितलं का? किंवा कोणाकडे त्या काल संध्याकाळी आल्या होत्या का? इन्स्पेक्टर मॅडमने आम्हाला कडक आवाजात विचारलं. त्यांच्या वर्दीवरचे लेबल बघून त्यांचं नाव सौदामिनी दांडगे आहे हे मला कळलं. नाही इन्स्पेक्टर मॅम, शाळा सुटल्या सुटल्या आम्ही घरी रवाना झालो. त्या दोघी आमच्या घरापासून लांब राहतात, त्यामुळे आम्ही सोबत ये जा करत नाही, साक्षी म्हणाली. इन्स्पेक्टर मॅम, मला काहीतरी सांगायचं आहे, मी म्हटलं. बोला, काय सांगायचं आहे? इन्स्पेक्टर सौदामिनी दांडगे.
मॅम, एक 15 दिवसांपूर्वीची घटना आहे. या केसमध्ये त्याचा कितपत फायदा होईल माहीत नाही, पण तेव्हा मला विचित्र वाटलं म्हणून ते सांगावं असं मला वाटते. मी. न घाबरता अगदी थेट सांग मुली. आधी तुझं नाव सांग आणि सगळं सरळ सरळ सांगून टाक. इन्स्पेक्टर मॅम. माझं नाव नेहा आहे मॅडम. 15 दिवसांपूर्वी आम्ही इथे रस्त्याच्या पलीकडे एक चणेवाला उभा राहायचा, त्याच्याकडून चणे घेतले होते. तेव्हा त्याची नजर मला थोडी विचित्र वाटली. तो आमच्या बोलण्याकडे लक्ष देत होता असं मला वाटलं. आणि जेव्हा आमचा तास सुरू झाला तेव्हा तो खिडकीतून मागे बसणाऱ्या प्रतीक्षा आणि भावनाकडे बघत होता. मी. हे तुम्ही तुमच्या मॅडमना किंवा हेड मॅडमना का नाही सांगितलं? इन्स्पेक्टर मॅम. तेव्हा हे प्रकरण एवढं गंभीर असेल असं मला वाटलं नव्हतं मॅम. मी. त्यानंतर तू शेवटचं त्याला कधी बघितलं? इन्स्पेक्टर मॅम. त्यानंतर मी 2-3 दिवस बघितलं तर तो होता, पण मध्येच तो गायब होता. काल संध्याकाळी तो पुन्हा दिसला. मी. अच्छा, ठीक आहे. तू त्या चणेवाल्याचे वर्णन करू शकते का? इन्स्पेक्टर मॅम. हो मॅम, मी त्याला कुठूनही ओळखू शकते. त्याचे ते गूढ डोळे माझ्या चांगल्याच लक्षात आहे. मी. इन्स्पेक्टर मॅमनी त्यांच्या डिपार्टमेंटच्या स्केच एक्सपर्टला बोलवलं. त्याला मी सगळं वर्णन केले, त्यानुसार त्याने त्या चणेवाल्याचे स्केच तयार केलं. स्केच अगदी हुबेहूब जमलं होतं. त्यांनी ते चित्र सगळीकडे पाठवलं. सगळे बसस्थानके, रेल्वे स्थानके, सगळीकडे अशा वर्णनाचा इसम सापडला की तात्काळ पोलिसांना कळविण्यास सांगितले. युद्ध पातळीवर प्रतीक्षा आणि भावनाचा शोध सुरू झाला. इन्स्पेक्टर सौदामिनी दांडगे दिवस रात्र एक करून त्या चणेवाल्याचा तपास करत होत्या. पण तो कुठे गायब झाला होता काय माहीत. त्याचा कुठेच पत्ता लागत नव्हता. इकडे प्रतीक्षा भावनाकडे खूप काळजीचं वातावरण होतं. त्या दोघींच्या घरच्यांची परिस्थिती खूप वाईट होती. प्रतीक्षेच्या आईने जेवण सोडलं होतं. आमची ट्रिप रद्द झाली होती. आमचं कोणाचेच लक्ष न शाळेत न घरी लागत होतं. प्रतीक्षा आणि भावना बेपत्ता होऊन 24 तास उलटले होते. शाळेत सतत पोलिसांची ये जा सुरू होती. त्या दिवशी शाळा लवकरच सोडली होती, कारण शाळेतून दुसऱ्या वर्गातल्या आणखी 3 मुली गायब झाल्या होत्या. सगळं भीषण वातावरण होतं. त्या 3 मुलींचे पालक येऊन हेड मॅडमशी भांडत होते. 24 तासात एका शाळेतल्या 5 मुली बेपत्ता झाल्या होत्या. शाळेतून घरी जाता जाता आम्ही त्याच विषयावर बोलत चाललो होतो. मी म्हटलं नव्हतं, तो चणेवाला काहीतरी विचित्र दिसतो. नक्की त्यानेच पळवून नेलं असणार ह्या सगळ्या मुलींना. मी. अरे पण अशा सगळ्या मुली काय मूर्ख आहेत का? त्याच्यासोबत गेल्याच कशा त्या? साक्षी.
काहीतरी आमिष दाखवून पळवले असेल. परवा प्रतीक्षा आणि भावनाला आपण शेवटचं बघितलं तेव्हा त्या आपल्याला काहीही बोलल्या नाही. श्वेता. काय भानगड आहे काही कळत नाही. लवकरात लवकर सापडल्या पाहिजे त्या. रक्षा. अरे माझी तर सायकल पंक्चर आहे. मी. हवा भरली नशील तू बरेच दिवस, पण आता घरापर्यंत ढकलत न्यावं लागेल, कारण शाळेजवळचे दुकानं बंद आहेत ते बघ. मेधा. ठीक आहे, गणिताचे शिकवण्याला जाऊ तेव्हा तिथे रस्त्यावर एक सायकल दुरुस्तीचं दुकान आहे, तिथेच मी काढून घेईन पंक्चर. मी. आम्ही सायकल ढकलत ढकलत घरापर्यंत गेलो. घरी माझ्या आईबाबांनी काळजीयुक्त आवाजात विचारलं, त्या मुली सापडल्या का ग तुझ्या वर्गातल्या? नाही ना, त्या तर सापडल्याच नाही, पण दुसऱ्या एका वर्गातल्या आणखी 3 मुली बेपत्ता झाल्यात. बाप रे, काय भयंकर प्रकार आहे हा. तू जपून राहा बरं, कोणी काहीही आमिष दाखवलं तरी त्याला बळी पडू नको. आई. मी लवकरच तुला एक साधा फोन घेऊन देतो. प्रत्येक विद्यार्थ्याला स्मार्टफोन तर नको, पण साधा फोन अत्यावश्यक आहे. बाबा. शिकवणीची वेळ झाल्याने मी व साक्षी घराबाहेर पडलो. मी माझी आणि ती तिची सायकल ढकलत चाललो होतो. अरे बापरे, तिथे तर मोठी बस आहे. आता तिच्या सगळ्या चाकांची हवा भरेपर्यंत आपल्याला थांबावं लागेल. त्यापेक्षा असं करायचं का, येताना दुरुस्त करू सायकल. साक्षी. नको, येताना पुन्हा तेवढं अंतर सायकल ढकलावी लागेल आणि आताही शिकवणीच्या ठिकाणापर्यंत ढकलत न्यावी लागेल. त्यापेक्षा आत्ताच करू. मी. आम्ही दुकानात थोडं बाजूला उभं राहिलो. हवा भरणारा माणूस बसच्या मागच्या चाकात हवा भरत होता. बसचा ड्रायव्हर चहा टपरीवर चहा पिण्यासाठी उतरला. मी माझी सायकल स्टँडवर लावत होती. दुकानासमोर खूप सायकली होत्या, त्यामुळे मागे मागे जात मी सायकल स्टँडवर लावली. साईड प्लीज कोणी म्हटलं म्हणून मी बघितलं तर तो ड्रायव्हर होता. त्याच्याकडे मी बघितलं आणि माझ्या डोक्यात एकदम एक गोष्ट क्लिक झाली. त्याने लांब अंगरखा पगडी घातली होती. त्याला दाढी मिशी होती, तरीही मी त्याचे डोळे ओळखले. तो तोच चणेवाला होता. मी बाजूला झाले, पण आता कसंही करून याला थांबवून ठेवणं आवश्यक होतं. साक्षीला हळूच मी सगळं पटकन सांगितलं. साक्षीने दुकानासमोरच्या एका सायकलला धक्का मारला आणि सगळ्या सायकली धाड धाड पडून गेल्या. नेमक्या बस समोर, त्यामुळे बसवाला वैतागला. तेवढ्यात सायकल दुकानदारांकडून मी अर्जंट फोन करायचा आहे म्हणून त्याचा मोबाईल मागितला आणि 2 दिवसांपूर्वी इन्स्पेक्टर सौदामिनी दांडगेंनी मला जो त्यांचा फोन नंबर दिला होता तो मी लक्षात ठेवला होता. तो फोन मी लावला आणि त्यांना त्वरित त्या ठिकाणी यायला सांगितलं.
सगळ्या सायकल्स उचलायला फार वेळ लागला नसता आणि आम्हाला इन्स्पेक्टर मॅम येईपर्यंत त्याला जाऊ द्यायचं नव्हतं. त्यामुळे मला शक्कल सुचली. मी दुकानातील एक टोकदार हत्यार घेतला आणि बसचे मागचे दोन्ही चाकं बेमालूमपणे पंक्चर करून टाकले. बस ड्रायव्हर सायकल दुकानदाराला शिव्या देऊ लागला. अशी कशी हवा भरली तू? खूप ठासून भरली असेल म्हणून लगेच पंक्चर झाले चाकं. चल लवकर पंक्चर काढ, माझ्याकडे वेळ नाही. पंक्चर काढेपर्यंत इन्स्पेक्टर सौदामिनी दांडगे पोलीस कॉन्स्टेबलसह तिथे पोचल्या. त्या डायरेक्ट बसमध्ये शिरल्या. आत बघून त्या अवाक झाल्या. बसच्या आत जवळपास 10 मुलींना हातपाय आणि तोंड बांधलेल्या अवस्थेत झोपवलं होतं. त्यातल्या भावना आणि प्रतीक्षाला मी लगेच ओळखलं. 5 जणी आमच्या शाळेतल्या होत्या आणि 5 इतर वेगवेगळ्या शाळेतील होत्या. इन्स्पेक्टर मॅमनी त्या मुलींच्या पालकांना तातडीने कळवलं, तसेच त्यांच्या शाळेच्या हेडला सुद्धा कळवलं. सगळ्या मुलींना त्यांच्या पालकांना सुखरूपपणे सुपूर्द करण्यात आलं. तो चणेवाला पळण्याच्या बेतात होता, पण इन्स्पेक्टर सौदामिनी दांडगे यांचा एक भक्कम फटका त्याच्या खांद्याच्या नेमक्या भागावर पडला आणि तो बेशुद्ध झाला. जेलमध्ये शुद्धीवर आल्यावर त्याला सगळं सांगावं लागलं. मानवी तस्करीचे मोठे रॅकेट पकडले गेले होते. इन्स्पेक्टर सौदामिनी दांडगे मॅमनी आम्हाला शाबासकी दिली. शाबास मुलींनो, तुमच्यामुळे मोठा गुन्हेगार पकडला गेला. इन्स्पेक्टर मॅमनी त्या सगळ्या मुलींना विचारलं, मुलींनो, तुम्ही या चणेवाल्याच्या बोलण्याला कशा काय फसल्या? मला तर त्याने ट्रीपला जायला पैसे पाहिजे असेल तर हे चणे त्या गाडीवाल्याला देऊन ये असं म्हटलं. मला वाटलं सोपं आहे, असं केलं तर मला पैसेही मिळतील, म्हणजे मी माझ्या मैत्रिणींचे पैसे देऊ शकेल. म्हणून मी ते चण्याची पुडी घेऊन कोपऱ्यातल्या कारजवळ गेली आणि 2 माणसांनी मला पकडून त्या कारमध्ये ठेवलं. माझ्यासोबत भावना सुद्धा होती, त्यामुळे तिला सुद्धा पकडलं. त्यानंतर त्यांनी आम्हाला डोळ्याला पट्टी बांधून 2 दिवस एका अंधाऱ्या खोलीत ठेवलं. जेवायला असंच काहीतरी ब्रेड बटर ते द्यायचे आणि आज या बसमध्ये आम्हाला त्यांनी हात पाय बांधून बसवलं. जास्त आरडाओरडा केला तर तुम्हाला जीवानिशी मारू असं आम्हाला सांगण्यात आलं. प्रतीक्षाने हे सगळं सांगितलं. 15-16 दिवसांपूर्वी तुम्ही त्या चणेवाल्याकडून चणे घेताना पैशाच्या अडचणीबद्दल बोलली होती का? मी. हो, तो चणे तयार करेपर्यंत मी भावनाशी त्याच विषयावर बोलत होते, म्हणूनच त्याने मला पैशाचं आमिष दाखवलं. प्रतीक्षा. आता यापुढे तुम्ही सगळ्यांनी सावध राहा. असं कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. लवकरच मी प्रत्येक शाळेत सावध कसं राहायचं याची कार्यशाळा घेणार आहे. इन्स्पेक्टर सौदामिनी दांडगे मॅम म्हणाल्या.
आम्ही त्यांचा निरोप घेऊन आपापल्या घरी परतलो. दुसऱ्या दिवशी शाळेत मधल्या सुट्टीत, बघा त्या दिवशी तुम्ही मला हसल्या, पण मी म्हटलं ते खरंच झालं. मी, हो, आम्ही मान्य करतो, तू बरोबर होती, आम्ही चूक होतो. सगळ्या एक सुरात म्हणाल्या. ए तिकडे बघ, एक चणेवाला दिसतोय. रक्षा, आता नो चणे नो फुटाणे, आता आपापल्या घरून आणा डबा भरून खारे दाणे. मी असं म्हणतात पुन्हा हास्यकल्लोळ उठला. या इथेच ही गोष्ट समाप्त झाली आहे. धन्यवाद.